नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण methichibhaji बघत आहोत. भाजी मेथीची नेहमीचीच आपली साधी सोपी भाजी असते, पण आपण त्याच त्याच पद्धतीने करतो. तर आज आपण जरा वेगळ्या पद्धतीने भाजी बनवत आहोत. तर चला मग सुरुवात करूया. इथे एक जुडी मी methichibhaji साफ करून घेतली आहे आणि तिची कोवळी देठं तोडून पानांसोबत थोडी कोवळी देठं घेऊन ती तोडून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे. पावसाचे दिवस आहेत, तीन चार वेळा पाण्याखाली स्वच्छ धुवून ती मी नितळत ठेवली आहे आणि अशा पद्धतीने कापून घेतली आहे. खूप बारीक आपल्याला नाही कापायचे आहेत, आपण कोवळी देठं घेतलेली आहेत म्हणून आपण त्याला कापून घ्यायचे आहे. अगदी हलक्या हलक्या हाताने थोडीशी कापून घ्यायची आहेत. अगदी एक एक बोट असं राहील भाजी एवढी आपण कापून घ्यायची आहे. खलबत्त्यात मी एक चमचा धने कुटून घेतले आहेत. खूप पावडर न करता फक्त ते आपल्याला थोडेसे ठेचून घ्यायचे आहेत. गॅसवर मी कढई तापत ठेवली आहे. दोन चमचे तेल टाकून त्यामध्ये राई टाकली आहे आणि आपण ठेचून घेतलेले धणे त्यामध्ये टाकायचे आहेत. धन्यामुळे फोडणीला खूप छान वास येतो. पाठोपाठ लगेच आपण दोन हिरव्या मिरचीचे तुकडे ठेचलेलं आलं लसूण टाकून घेतलं आहे. तुम्ही जर आलं लसूण हिरव्या मिरचीचा ठेचा तुम्हाला टाकायचा असला तर टाकू शकता. यामध्ये मी एक कांदा देखील लगेच टाकला आहे. फोडणीतले जिन्नस मी एका पाठोपाठ एक का टाकले ते मी सांगते. एक बटाटा मी पातळ कापं करून सालासकट त्याची कापं केली आहेत आणि पाण्यात ठेवला होता. तो आपण नॅपकिनवर टाकून सुका करून घ्यायचा आहे आणि तो सुद्धा या फोडणीमध्ये टाकायचा आहे. आता आपण बटाटा परतून घेणार आहोत. त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि थोडासा हिंग देखील टाकून घेतला आहे. फोडणीतले जिन्नस एका पाठोपाठ एक टाकले कारण बटाटा परतत असताना सर्व फोडणी आपली पुन्हा भाजली जाणार आहे, तर ती जास्त करपू नये, त्याला करपट वास येऊ नये म्हणून मग सर्व जिन्नस आपण एका पाठोपाठ एक टाकले. बटाटा दोन मिनिटं परतून घेतला आणि त्यामध्ये भाजीला जेवढं मीठ हवं आहे तेवढं मीठ टाकून आपण मिक्स करून घ्यायचं आहे. बटाटा थोडासा मऊ झाला की आपल्याला मग भाजी टाकायची आहे. यासाठी दोन मिनिट आपण याच्यावर फक्त दोन मिनिट झाकण ठेवून वाफ काढायची आहे. बटाटा पातळ कापं केलेले असल्यामुळे तो लगेच मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि सालासकट बटाटा ठेवला की लवकर शिजतो. अगदी छान मऊ झालेला आहे. यावर आता आपण कापून घेतलेली भाजी टाकून घ्यायची आहे. धने आणि बटाट्यामुळे याला खूप छान चव येते भाजीला. शिवाय भाजीचा थोडासा कडवटपणा देखील कमी होतो आणि भाजीतलं पाणीसुद्धा बटाटा सोक करून घेतो, त्यामुळे भाजी अशी पचपचीत होत नाही आणि ही भाजी तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. फोडणीमध्ये सर्व भाजी छान मिक्स करून घ्यायची आहे. चवीला खूप छान आणि वेगळी अशी ही methichibhaji लागते. एकदा जरूर करून बघा. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर लाईक देखील करायचं आहे. यामध्ये मी एक चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकलेलं आहे.
सर्व छान मिक्स करून आपण फक्त याचं पाणी सुकेपर्यंत आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. कोणतीही पालेभाजी खूप कडक, खूप काळी होईपर्यंत शिजवायची नाही, ती चवसुद्धा जाते आणि तिची पोषक तत्वसुद्धा मरून जातात. अगदी दोन मिनिटं अर्धवट झाकण ठेवून वाफ काढायची आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. थोडासा हिरवा भाजीचा रंग राहील इतपतच आपण पालेभाजी कोणतीही शिजवायची आहे, म्हणजे ती छान लागते आणि पौष्टिकसुद्धा राहते. गॅस बंद केला आहे, मी डिशमध्ये काढून घेतली आहे. तर अशा पद्धतीने एकदा तुम्ही methichibhaji जरूर करून बघा. ही वेगळ्या पद्धतीची भाजी घरामध्ये सर्वांना आवडेल. भेटू आपण पुन्हा अशाच एका रेसिपीसोबत. धन्यवाद.